शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे हवामानात बदल होतोय बंगालच्या उपसागरातून वातावरण तयार होतंय अरबी समुद्रातही किनारपट्टी भागात खास करून पश्चिम किनारपट्टीला पावसाचं अतरण वाढतंय त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्यासाठी मदत होणार आहे समोरील उपग्रहाच्या छायाचित्रामध्ये चित्रामध्ये आपण बघतो रत्नागिरी रायगड या भागामध्ये सिंधुदुर्गमध्ये पावसाळी अतोरण आहे किनारपेट्टी भागात जवळपास आपण केरळपासून गोव्यापर्यंत किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गपर्यंत बघतो मोठं पावसाळी अतोरण आहे त्याचबरोबर बंगालच्या उपसागरात चांगल्या प्रकारचं बाष्प किंवा पावसाची निर्मिती होत असल्यामुळे आता दक्षिण भारतात उघडलेला पाऊस पुन्हा सुरू होतो आहे सध्या केवळ नांदेड आणि लातूर या महाराष्ट्राच्या भागात पावसाचं अतोरण आहे इतरत्र ढगाळ परिस्थिती आहे कोकण किनारपट्टीला मात्र अधूनमधून जोरदार सरी होत आहेत नाशिक जिल्ह्यातही पावसास हलक्या पावसाचं अतोरण आहे कोल्हापूर जिल्ह्यातही हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी परिस्थिती आहे पूर्व विदर्भातही हलक्या पावसाचं वातावरण आहे सध्या नंदुरबारमध्ये हलक्या पावसाचं वातावरण आहे आज आपण पुढील सात दिवसाचा अंदाज बघणार आहोत साधारण कोकणामधील पावसाचं प्रमाण आज वाढण्याची शक्यता आहे संपूर्ण महाराष्ट्रात विरळ स्वरूपात भाग बदलत पावसाची आज शक्यता आहे ठिकठिकाणी जोरदार पाऊस होईल दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं जोरदार पाऊस उद्या दाखवलं आहे अनेक दिवसापासून आपण पंधरा तारखेला पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिलाय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंधरा तारखेला काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा कोकणात अतिवृष्टीच्या स्वरूपातला पाऊस पडण्याचा अंदाज दिला आहे जी एफ एस मॉडेलने जोरदार ते अतिजोरदार पावसाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात सोळा तारखेला दाखवलं आहे सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस राहील खास करून विदर्भात पावसात जोर अधिक राहील कोकणात पावसात जोर अधिक राहील इतरत्र हलका ते मध्यम पावसाचं वातावरण कायम राहणार आहे पुन्हा एकदा अठरा तारखेला थोडं पावसाचं वातावरण कमी होऊन पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळं तरण तयार होईल पुन्हा एक नवीन सिस्टम बंगालच्या उपसागरात तयार होईल ती महाराष्ट्राकडे सरकेपर्यंत जे अठरा एकोणीस पावसाचं तरण थोडं कमी जरी राहिलं तरी स्थानिक वातावरणाचा पाऊस पडणार आहे एकूणच बघता सातत्याने पावसाचं प्रमाण वाढण्यासाठी जी एफ एस मॉडेलने वातावरण अतिशय महाराष्ट्राच्या दृष्टीने पोषक दाखवलं आहे आज महाराष्ट्रामध्ये सर्वच मॉडेल पावसाचं प्रमाण वाढताना दाखवत आहेत विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं राहणार राहणारे कोकणात आज मुसळधार पावसाची शक्यता आहे विदर्भ मराठवाड्यात मुसळधार पाऊस होऊ शकतो अशी परिस्थिती आहे चौदा तारखेला मात्र केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसळ जरी दाखवलं असलं तरी स्थानिक स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस होणार आहे पुन्हा एकदा पंधरा तारखेला पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल विदर्भ मराठवाडा आणि कोकण असा पावसाचं प्रमाण वाढेल महाराष्ट्रात सोळा तारखेला जोरदार ते अति जोरदार पावसाचा स्कायमेटने दिला आहे हे वातावरण सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात राहण्याचा अंदाज दिलेला आहे अनेक ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता राहील स्कायमेटने मात्र अठरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी अतोरण कायम राहण्याचा अंदाज दिला आहे तेच वातावरण एकोणीस तारखेलाही राहणार आहे म्हणजे जे एफ एस मॉडेलने जरी अठरा एकोणीस पावसाळंवण कमी दाखवलं असलं तरी स्कायमेटने मात्र पावसाळी अवतोरण या दोन्ही तारख्यांना जोरदार दाखवलं आहे या मॉडेलमध्ये आपण केवळ ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज बघत असतो एम डब्ल्यू मॉडेलने आज कोकणामध्ये जोरदार ते अति जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे मध्य महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल चौदा तारखेलाही महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे पंधरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या दिशेने मोठं पावसाळ्यातून सरकण्याची शक्यता आहे सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पाऊस असण्याचा अंदाज आहे कोकण किनारपट्टी उत्तर महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ असं सर्वत्रच जोरदार पाऊस राहील सतरा तारखेलाही मोठे पाऊस महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे अठरा तारखेला देखील महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे एकोणीस तारखेला पावसाचं प्रमाण थोडं कमी दाखवण्यात आलं या मॉडेलकडून परंतु विदर्भ आणि मराठवाडा असं पावसाळं वातावरण दाखवण्यात आलं आहे सात दिवसाचा एकूण पाऊस आपण जर महाराष्ट्रात बघितला तर संपूर्ण भारतामध्ये बंगालच्या उपसागरातून येणारं वातावरण अरबी समुद्रातून तयार होणारं वातावरण हे महाराष्ट्राच्या बहुतांश भागावर परिणाम करण्याची शक्यता आहे तीच बाब आपण सी एम डब्ल्यू एफच्या ए आय एफ एस सुद्धा बघतो एकूणच वातावरण हे महाराष्ट्रामध्ये पावसास अतिशय पूरक अशा प्रकारचं आता तयार ता ता होत आहे बंगालच्या उपसागरात कशा पद्धतीने कमीदाबाचं वातावरण तयार होतं आहे या संदर्भातील एक धावता अंदाज आपण सात दिवसाचा घेणार आहोत आपण सात दिवसाचा अंदाज बघतो साधारण भुवनेश्वरच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात हा कमीदाब तयार होईल सौम्य स्वरूपाचे हे कमीदाब आहेत तीव्र स्वरूपाचे कमीदाब जेव्हा तयार होतील तेव्हा मात्र वातावरण हे अतिशय बदलणार आहे सध्या तरी जुलैच्या दरम्यान म्हणजे जुलैच्या उत्तरार्धामध्ये पहिल्यांदा आपण कमीदाबांची निर्मिती होताना बघतो हे कमीदाब विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र मराठवाडा असं गुजरातच्या दिशेने सरकतायत आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचे संकेत आहेत एकापटी कमीदाब तयार होतो असा आपला यापूर्वीचा अंदाज आहे पहिला कमीदाब गुजरातकडे सरकताच दुसरा भुवनेश्वरच्या दरम्यान तयार व्हायला सुरुवात होते आणि अशा प्रकारचं एक वातावरण महाराष्ट्रामध्ये आपल्याला सातत्याने कमीदाबाचं दिसणार आहे आपण बघतो भुवनेश्वरच्या दरम्यान पुन्हा एक चक्रकार स्थिती निर्माण होते ही देखील महाराष्ट्राच्या दिशेनेच सरकण्याची शक्यता आहे सर्वात समाधानाची बाब म्हणजे तयार होणारे कमीदाब हे महाराष्ट्राच्या किंवा मध्य भारताच्या दिशेने सरकत असल्यामुळे त्याचा महाराष्ट्रातील पाऊसमानावर सकारात्मक परिणाम होणार आहे एकत्रित अंदाज जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये विदर्भात पावसाचं प्रमाण अधिक राहणार आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये प्रमाण अधिक राहील मराठवाड्यातही समाधानकारक पाऊस होणार आहे पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिणी भाग आहे म्हणजे सोलापूरचा दक्षिणी भाग सांगलीचा पूर्व भाग सातारा आणि पुण्याचा पूर्व भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण हलकस कमी राहण्याची शक्यता दिसते यामध्ये सोलापूर पश्चिम किंवा अहिल्यानगर पश्चिमचाही भाग येतो नाशिक पूर्वचा प्रश्न मात्र या ठिकाणी स्पष्टपणे सुटलेला दिसतोय दरम्यानच्या काळात या मॉडेलनुसार कोकण किनारपट्टीला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल पण संपूर्ण कोकण किनारपट्टीला आज जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रात आज पावसाचं प्रमाण वाढू शकतं असाही अंदाज आहे आपण एकूणच बघतो की जोरदार पावसाचं वातावरण नाशिकच्या काही भागात आज निर्माण होऊ शकतं विरळ स्वरूपात महाराष्ट्रात बऱ्याच भागात आज पाऊस पडणार आहे मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग विदर्भ उत्तर महाराष्ट्र संपूर्ण कोकण असं हे पावसाचं वातावरण आहे जोरदार पावसाळं वातोरण तयार होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये कोकणातील पावसाचं प्रमाण आज उशिरा देखील रात्री वाढणार आहे विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणार आहे चौदा तारखेला मुसळधार पावसाची शक्यता संपूर्ण कोकणामध्ये निर्माण होईल उत्तर महाराष्ट्रातही चौदा तारखेला देखील या मॉडेलने पावसाळं वातोरण दाखवलंय सोलापूर लातूर धाराशिव बीड अहिल्यानगर पूर्व छत्रपती संभाजीनगर जालना परभणी नांदेड या भागात त्याचबरोबर विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये जळगाव जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये पावसाळं वातावरण वाढणार आहे पुणे सातारा सांगली कोल्हापूर या सर्व जिल्ह्यांचा पश्चिमी भागात अतिवृष्टीची किंवा मुसळधार पावसाची शक्यता आहे पण एकूणच वातावरणातला बदल बघतो मराठवाड्यातही जोरदार पाऊस राहणार आहे चौदा तारखेला उशिरा पर्यंत हे पावसाळ्यात राहत एक वातावरण विदर्भाच्या दिशेने जोर करणार आहे अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ वर्धा नांदेड वासिम हिंगोली या भागातही पंधरा तारखेला पावसाचं प्रमाण वाढणार आहे आपण कुणाचं वातावरण बदलताना बघतो कमीदाबाचा प्रभाव महाराष्ट्रात या भागात राहील कोकणातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे कमी दाब महाराष्ट्रावर किती प्रमाणात येतात आणि सक्रिय होतात हे आपल्याला बघावं लागणार आहे परंतु नाशिकजवळ असलेल्या एक कमी दाबाने विशाखापट्टणमच्या दरम्यान असलेल्या कमीदाबामध्ये एक ट्रफलाईन तयार होईल आणि जी महाराष्ट्राहून असेल त्यामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे मराठवाड्यातील काही जिल्हे किंवा विदर्भातीलही चंद्रपूर नांदेड वासिम हिंगोली जालना बुलढाणा धुळे नंदुरबार जळगावच्या काही भागात जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे पण सोळा तारखेला बघतो तर जसं कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होतंय तसं विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणार आहे खास करून नाशिक आणि धुळे जिल्ह्याला पालघर आणि मुंबईच्या परिसरामध्ये ठाणे कल्याणमध्ये पावसाचं प्रमाण सोळा तारखेला वाढू शकतं महाराष्ट्रातही अनेक विभागात हा पावसाचा प्रभाव असणार आहे जळगाव अकोला अमरावती नागपूर भंडारा चंद्रपूर वाशी हिंगोली यवतमाळ वर्धा परभणी नांदेड लातूर या भागातही या पावसाचा प्रभाव राहील कोकण किरापट्टीलाही काही विभागात अतिवृष्टीची शक्यता आहे आपण सतरा तारखेला बघतो पालघर मुंबई ठाणे कल्याण नाशिक त्याचबरोबर जळगाव बुलढाणा अकोला वासिम हिंगोली नांदेड जालना छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर बीड या भागात देखील मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे कारण एक एक कमी दाब पुढे सरकतो आहे परंतु कालच्या तुलनेत हे कमीदाब थोडे मध्य प्रदेशच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे तरी देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळ्यात राहील कालपर्यंत महाराष्ट्रावर दाखवलं जात असलेले कमीदाब हे काही अंशाने उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे याही मॉडेलने अठरा तारखेला महाराष्ट्रामध्ये पश्चिम विदर्भ उत्तर मराठवाडा संपूर्ण कोकण असं पावसाळी अतरून राहण्याची शक्यता वर्तवली आहे विदर्भातही मोठे पाऊस होतील एकोणीस तारखेला आपण परिस्थिती बघतो परंतु एकूणच या कमी दाबांची निर्मिती होणं ते महाराष्ट्रावर येऊन प्रत्यक्ष पाऊस पडणं या गोष्टी घडण्याला अजून वेळ आहे त्यामुळे हवामानात सातत्याने बदल होतो हे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होईल हे मात्र बघावं लागेल एकूणच महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण या आठवड्यामध्ये समाधानकारक राहील असा अंदाज आहे आपणास व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा